अहो, लय काळजी दिसताय सा.
हा, काय सांगायचं, आपली जमीन क्षारपड होत चालल्या. कित्येक वर्ष काय त्यात पिकणं झालं. कर्जाव कर्ज, कर्जाव कर्ज वाढतच चालले. त्यात पोरीचं लगीन आलंय डोक्यावर. ह्यो आपला आमदार नुसते आश्वासनं देतोय, विकास काय करणच झाला.
अहो, आमची तरी काय अवस्था, आमच्या तरी रानात काय पिकतंय.
काय बोलता?
काका, मी तुमचं बोलणं ऐकलंय. अहो, माझी पण तीच अवस्था आहे.
म्हणजे?
मी असा सुशिक्षित बेरोजगार, कामधंदा करायचा म्हटलं तर पुण्या मुंबईला जायला लागते. पण इकडं आईचा आजार पण आहे. पुण्या मुंबईला गेलो तर आईकडं कोण बघणार? माझं तर असं झालं, इकडं आड आणि इकडं विहीर. आणि आपलं विद्यमान आमदार नुसता विकास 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 करणार म्हणतात, पण ह्यांचा विकास नुसता कागदावर आहे.
अरे पण याला पर्याय काय?
एक पर्याय आहे.
कोणता पर्याय?
संग्राम देशमुख. अहो, आपले भाऊ.
म्हणजे?
अहो, आपले संग्राम भाऊ देशमुख विधानसभेच्या इलेक्शनला उभे राहिलेत आणि आपले संग्राम भाऊ निवडून आल्यावरती आपल्या क्षारपड जमिनीची गुणवत्ता सुधारवण्यासाठी राष्ट्रीय कृषी विकास योजना इथं राबवणार आहेत. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या अशा कितीतरी योजना ती इथं राबवणार आहेत.
काय सांगतोस? आपल्या क्षारपड जमिनीचा प्रश्न कायमचा सुटणार म्हण की.
अगदी मिटणार आहे प्रश्न बघा. आणि त्याचबरोबर युवकांना रोजगार मिळावा म्हणून पलूसमध्ये जशा चितळे आणि किर्लोस्करच्या मोठमोठ्या कंपन्या आहेत ना, त्यापेक्षा मोठे इंडस्ट्रीयल हब आपल्या कडेगाव आणि पलूसमध्ये उभे करणार आहेत आणि एम I D सीच्या विकासाला चालना मिळवून देणार आहेत.
मग आपल्याला संग्राम भाऊच्या पर्याय नाही म्हण की.
अहो हो, आपल्याला संग्राम भाऊ देशमुख यांना निवडून द्यायचं आहे आणि विधानसभेवर घालवायचं आहे, म्हणजे आपले हे प्रश्न कायमचे मिटतील. म्हणूनच आमचं हक्काचं मत आमच्या हक्काच्या माणसाला, म्हणजेच संग्राम भाऊ देशमुख यांनाच, म्हणजेच कमळाला.
कमळाला.
मना मनात राहतो, नसा नसात वाहतो.